हे प्रद्युम्न आमच्या गावचे सरपंच. व्हिडिओ चालू आहे सरपंच. ते पण कोणाच्या आता ते आता बोलू शकत नाही आम्ही इथे. विवाद होईन इथं विवाद.
जय महाराष्ट्र भावना स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या चालत्या भेटत्या आणि पाचच्या ब्लॉगमध्ये. तर आता आज गेलेलो होतो ऑफिसला गेलेलो होतो ना, अचानक मित्रांचा प्लॅन ठरला आता फिरायला जायचं. हे बघा आता हे आपली गाडी डिझेल टाकू राहिले. तर आता अचानक मध्ये तडायचा वाटा ब्लॉग होणार. तर आता बघू जाऊ पुढं काय होतंय, कुठं होतंय, कसं होतंय, अजून काहीच माहीत नाही कोणाला. आता जाऊ दाखवतो तुम्हाला आता पुढं काय होतंय. तर हे बघू शकता हे आपले मित्र, हे गाडी आहे आपली. चला आता निघणार आहे आपण, भेटू लवकरच वाटेत.
एक एक सेकंदच घेतला. हा इकडे मागा बघा सर्वांनी. घेतलं ना.
मित्रांनो आता आलेलो आहे आपण मोरगावच्या गणपतीला. बरं हे आपले मंडळी बघू शकता इकडे. आता आलेलो आहे इथं दर्शन घेऊ. पहिलं तर प्लॅन ठरला नाही कुठं जायचं कुठं नाही. आता आलेलो इथं दर्शन घेऊ. इथं जाऊ आता नंतर जाणार आहे जेजुरीला.
आम्ही जाणार आहे जेजुरीला, तर जेजुरीला जाऊन भेटू.
जेजुरीला
आता आम्हीच गणपतीच्या दर्शनासाठी चाललो आहेत आतमध्ये. तर हे आमचे मित्रबंधू हे स्टार किरण, हे वैभव आणि प्रद्युम्न आमच्या गावचे सरपंच.
मित्र बंधू बघू शकता.
व्हिडिओ चालू आहे सरपंच. ते पण कोणाच्या आता ते आता बोलू शकत नाही आम्ही इथे. विवाद होईन इथं विवाद.
तर मित्रांनो, आता इथं दर्शन झालेलं आहे आपलं. आता इथून जाणार आहे आपण डायरेक्ट जेजुरीला. तर जेजुरीला दर्शन घेऊ आणि मग डायरेक्ट तिथं भेटू. तिथं नाही भेटणार, डायरेक्ट पुढे भेटू आपण.
होय, ते मग
वैभव जोडी.
जोडी कुठे आहे? जोडी पळून गेली जोडी भाऊजी.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
ए, ती शूटसाठी अवेलेबल केले कॉस्ट्युम त्यांनी. शूटसाठी कॉस्ट्युम आहे तो. खाली बस.
खकाड्याने मळली नको बाय मला.
टाकलेला आहे आज.
आम्ही हुकलेलो आहे रस्ता
बदलला का?
जेजुरीला.
दर्शन घ्यायचं आपल्याला, चला दे.
तर मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे आपलं. आता मस्त चाललेलं आहे आपण.
आता गुफेतून बाहेर चाललेलो आहे आपण. तर जेजुरीच्या गडावरती.
गुफेतून चाललेलो आहे जेजुरी. चला, आता डायरेक्ट भेटू गाडीत गेल्यानंतर. नाही तर काहीतरी खावं लागेल आता.
चला, जेवायला जाऊ आता जेजुरीचं.
चलो. तर मित्रांनो, आता बेलेश्वरमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. आता दर्शन घेऊन आपण चाललेलो आहे आता घरी.
तर का
तिथं काय क्लिप वगैरे काढता नाही आले. ड्रायव्हरला आमच्या सज्ज. गर्दी बघू शकता, फुल गर्दी.
इकडे गर्दी चलो.
चलो.
तर एक स्विफ्ट डिझायर, स्विफ्ट शॉर्ट स्विफ्ट घेतली होती. तर आमचे वैभव, आमचे मामाश्री यांनी गाडी साईडला घेण्यास थोडी मदत केली आहे. ते थोडे हातभार लावला त्यांनी. आणि आता पुढं बारकेले पोरं बसलेले आहेत.
टेम्पो. टेम्पो आलं पुढे का रे?
या ते.
ए शिव्या शिव्या नाही, शिव्या नाही, शिव्या नाही.
आपले.
तर मित्रांनो, आता चाललेलो आहे आपण घरी आणि इथं अडकलेलो आहे आपण आता मस्त पैकी.
मी उतरू का? ट्रॅफिक क्लिअर करा. इथं 2च मिनिटं उतरा बरं खाली, मी जातो थोडं ट्रॅफिक क्लिअर करू लागलो तुम्ही.
ट्रॅफिक क्लिअर काय होय ना इथं.
झालं त्याच्या मागं.
अवघडाच विषय झालेला आहे इथं.
उतरा खाली, मी उतरला का गावावर खाली.
अशा प्रकारे खूपच गर्दी इथं. हे बघू शकता मंदिर तिकडं.
वरती जा, वरती जा. ए, इकडे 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 किती भारी आहे गर्दी.
वेदर वेदर इकडे इकडे गर्दी बघू शकता.
इकडं गर्दी बघा काही. तो स्विफ्ट किया.
खूपच गर्दी आहे या ठिकाणी. फ्लॅश चालू आहे, फ्लॅश चालू आहे ताई.
ताई ताई, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ लाईव्ह असेल ती का तुम्ही?
ताई, फ्लॅश चालू आहे तुमचा. लाईव्ह आहे आता. Sorry sorry sorry, फॅन फॉलोइंग खूपच जास्त आहे.
sorry, त्यांचे फॅन फॉलोइंग लई आहे.
अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे आता घरी.
गाणं लावा, गाणं लावा, झुमळून चकळून.
चला, गाणे लावा. तर अचानक मध्ये ठरला होता आमचा प्लॅन.